AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अबू आझमी यांच्या विरोधात ठाण्यात सकल मराठा आक्रमक. अबू आझमी यांच्या विरोधात ठाण्यात सकल मराठा बांधवांनी आंदोलन करत आझमी यांचा प्रतिकात्मक पुतळा दहन करण्याचा केला प्रयत्न. अबू आझमीच्या फोटोला पायदळी तुडवत केला सकल मराठा बांधवांनी निषेध व्यक्त. आंदोलनात धनंजय मुंडे, राहुल सोलापूरकर यांच्या विरोधातही देण्यात आल्या घोषणा. संतोष देशमुख यांना न्याय मिळावा अशा देखील करण्यात आल्या घोषणा.
हे बघा, छत्रपती शिवाजी महाराज असो, संभाजी महाराज असो, आता छत्रपती संभाजी महाराजांचा छावा चित्रपट आला आहे. त्या चित्रपटाच्या माध्यमातून छत्रपती संभाजी महाराज काय होते हे अख्खा अख्खल हिंदुस्थानाला नव्हे, अख्ख्या जगाला माहिती पडलेलं आहे. पण ही गोष्ट साध्या अबू आझमीला माहिती पडावी नसावी का? अबू आझमी कोण आहात तुम्ही? आज तुम्ही जे काय हे राज्य करताय, मुंबई जी आहे ना, ही मुंबई त्यावेळेला विकत घेण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी त्यावेळेला करार केला होता. हा कदाचित अबू आझमींना माहिती नसेल, कारण की त्यांना एवढंच माहिती आहे की फक्त हिंदूंचे जे सक्षम आमचे राजे असतील त्यांच्यावरती कसा आरोप करणं. राहिला विषय प्रशांत कोरटकरांचा, तर प्रशांत कोरटकर हे स्वतः हे एका केसमध्ये असलेली गाडी, एवढी आलिशान गाडी वापरतायत. मला हे समजत नाही की त्यांच्याकडे ही गाडी आली कुठून, त्यांनी ही गाडी घेतली कशी? आणि तिसरा विषय राहिला राहुल सोलापूरकरचा. माझी महाराष्ट्र शासनाला अत्यंत नम्र विनंती आहे की तुम्ही ते शिवाजी महाराजांबद्दल जे वक्तव्य केलंय म्हणून राहुल सोलापूरकरला शिक्षण मंडळाच्या समितीवरती घेतलंय का? तर माझी ह्या माध्यमातून मागणी आहे की तुम्ही तात्काळ त्यांना ह्या समितीवरून हटवावं, नाही तर येणारा उद्याचा जो इतिहास लिहिला जाईल तो राहुल सोलापूरकरच्या टरबुजातला लिहिला जाईल असं मला वाटतंय.
हे जे काल अबू आझमी वक्तव्य केलेलं आहे ते एकदम चुकीचं आणि एकदम खोटं वक्तव्य आहे. ही पियाव आहे, याचा आम्ही जाहीर मराठा समाजातर्फे जाहीर निषेध करतो आणि याला तात्काळ देशद्रोहाचा गुन्हा दाखल होऊन याला तात्काळ अरेस्ट झाली पाहिजे. म्हणून आज आम्ही इथे लोकशाही मार्गाने अजून तरी आंदोलन करतोय. ही जी पियाव आहे ही इथे थांबली नाही. यांना जर का एवढा पुळका असेल ना, यांनी खुशाल पाकिस्तान जाऊन हवं, यांनी खुशाल पाकिस्तान जाऊन त्यांचा, त्यांचा देश आहे ना, त्या जाऊन हवं त्यांनी. इथं त्यांचं काही काम नाहीये. ही अशी खूप पियाव आहे जी अजून त्यांचं रक्त उसळत आहे. मी तर म्हणतो ती औरंगाची जी समाधी आहे ती इथून उखडून उखडून फेकली पाहिजे. त्याच्यामुळे सगळं करताय. आज तुम्ही बघा, संभाजी महाराजांचा जो पिक्चर झालेला आहे त्या किती वेदना होतात. आता फक्त एवढं थोडंसं दाखवलंय, पूर्ण दाखवलं असतं पुन्हा म-, आपला हिंदुस्थान भेटला असता. हे ही औरंगाची अवलाद आहे आणि हे मुद्दाम जाणून बुजून करतायत. माझी प्रसादा आणि तो तर पहिला देशद्रोही आहे, त्याला त्यावेळेस काँग्रेसच्या सरकारने त्याला अरेस्ट नाही केला. तो बॉम्ब ब्लास्टचा आरोपी आहे तो, तेव्हा त्याला सोडला त्यावेळेस, तेव्हा तो बॉम्ब ब्लास्टमध्येही आहे अबू आझमी. तेव्हा काँग्रेसच्या सरकारने त्याला त्या केसमध्ये घेतला नाही. माझा आरोप आहे की त्याला तात्काळ ती केस ओपन करा आणि त्या बॉम्ब ब्लास्टमध्ये त्याला घ्या.
तर प्रमाणे प्रशांत कोरटकर या देखील प्रकरणाचा आपण निषेध या ठिकाणी नोंदवला.
आम्ही जाहीर निषेध करतो. दोघांनीही जे वक्तव्य केलं ते चुकीचं आहे आणि हे मुद्दाम आणि जाणून बुजून स्वतःला श्रेय भेटावून हे वक्तव्य करत असतात. पण ह्याच्या पुढे आम्ही त्यांचं कुठलेही असे शब्द ऐकून घेणार नाही. सरकारने जर का ऍक्शन नाही घेतली तर सकल मराठा समाज हे त्याच्या माध्यमातून ऍक्शन घेतील.
धनंजय मुंडे मुंडेंचा.
जाहीर मुंड्यांचा तर आम्ही जाहीर निषेध करतो. आका बाका काही नाही, तसं आरोपी त्याला केला पाहिजे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.